नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, एक नवीन पत्र निर्गमित झालेलं आहे. या निर्ग या पत्रामध्ये जिल्हा परिषद शाळांच्या संदर्भामध्ये कुठल्याही मार्गदर्शक सूचना दिलेल्या नाही आहेत. याचा अर्थ जिल्हा परिषद शाळेमध्ये सुद्धा नियुक्ती होण्याचा जो मार्ग आहे तो मोकळा झालेला आहे. बघा, हे सामान्य प्रशासन विभाग जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर या ठिकाणाहून पत्र निघालेलं आहे आणि या पत्रामध्ये असं म्हटलेलं आहे की या योजनेअंतर्गत सद्यस्थितीमध्ये जे उमेदवार कार्यप्रशिक्षण घेत आहेत त्यांचा कार्यप्रशिक्षणाचा कालावधी रुजू झाल्याच्या दिनांकापासून अकरा महिने असा असेल याची दक्षता घ्यायची आहे आणि सहा महिन्याचा प्रशिक्षण कालावधी संदर्भ क्रमांक दोननुसार निर्ग शासन निर्णय निर्गमित होण्यापूर्वीच पूर्ण झाला असेल अशा उमेदवारांना पुढच्या पाच महिन्याच्या प्रशिक्षणासाठी आपल्या आस्थापनामध्ये पुन्हा एकदा रुजू करून घ्यावे. प्रशिक्षणार्थीस उपस्थित करून घेण्यासाठी त्यांच्याकडून संबंधित आस्थापनेशी संबंधित इतर आस्थापना किंवा कार्यालयामध्ये यापूर्वी कधीही कायम अथवा तात्पुरत्या स्वरूपामध्ये रुजू नसल्याच्या संदर्भामध्ये किंवा हितसंदर्भ नसल्याच्या संदर्भामध्ये एक प्रतिज्ञापत्र लिहून घ्यायचं आहे आणि या संदर्भामध्ये संबंधित आस्थापनेने कार्यप्रशिक्षणासाठी रुजू होणारा उमेदवार यापूर्वी दुसऱ्या आस्थापनेमध्ये किंवा या आस्थापनेच्या निगडीत दुसऱ्या कुठल्याही आस्थापनेमध्ये कार्यरत नव्हता अशा प्रकारचं प्रतिज्ञापत्र सादर करणं हे अनिवार्य राहिलेलं आहे, हे त्यांनी सांगितलेलं आहे. त्या व्यतिरिक्त जिल्हा परिषद शाळांच्या संदर्भामध्ये कुठलीही वेगळी या ठिकाणी माहिती मागवण्यात आलेली नाही आहे. त्यामुळं मला असं वाटतं की निश्चितच विद्यार्थ्यांचा जो आता रुजू होण्याचा जो प्रश्न आहे तर तो मार्गी लागलेला आहे, यामध्ये काही एक शंका नाही आहे. त्यामुळं जिल्हा परिषद शाळेमध्ये सुद्धा नियुक्ती होणार आहे. याच्यामागचं कारण असं आहे की जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर या ठिकाणच्या सामान्य प्रशासन विभागाने सर्व विभाग प्रमुख, गटविकास अधिकारी आणि गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती सर्व यांच्या नावाने हे पत्र काढलेलं आहे. जर ते गट शिक्षणाधिकारी यांच्या नावाने पत्र काढलेलं असेल तर यामध्ये वेगळ्या सूचना दिलेल्या नाही आहेत. त्यामुळं जिल्हा परिषद शाळामध्ये सुद्धा आता नियुक्तीचा मार्ग मोकळा झालेला आहे की काय, परंतु तरीसुद्धा मला असं वाटतं हे पत्र जरी निघालेलं असेल तरीसुद्धा आपण आपल्या आस्थापनेमध्ये एक वेळेस चौकशी करून घ्यावी की खरंच सर जिल्हा परिषदमध्ये भरती सुरू आहे का, अन्यथा असं नाही व्हावं की तुम्ही त्या ठिकाणी रुजू व्हाल आणि मग नंतर पेमेंटची अडचण येईल, तर असं सुद्धा आपल्यासोबत घडायला नको, म्हणून आपण दक्षता घेतली पाहिजे आणि एकंदरीत नेमकी काय प्रोसेस आहे ती व्यवस्थित बघितली पाहिजे. या संदर्भामध्ये तुमचं काय मत आहे, तुमच्या जिल्ह्यामध्ये कसं पत्र निघालेलं आहे, नियुक्ती झालेली आहे की नाही, या संदर्भामध्ये आम्हाला कमेंट करून निश्चित कळवा, जेणेकरून ती माहिती आम्ही इतर विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवू शकू. खूप खूप धन्यवाद.